आजवर आपल्याला शारीरिक आरोग्य इतकंच माहिती असतं, पण मानसिक आरोग्य हा देखील एक आरोग्याचा भाग आहे हे अद्याप खूप कमी जणांना माहिती आहे.
बरोबर. बरोबर.
आपण एखाद्याला म्हटलं ना की मानसिक आरोग्य तुझं मे बी थोडंसं ढासळलंय किंवा तू अ, मानसोपचार तज्ज्ञांकडे जा, नाही, मी ठीक आहे, मा- मानसिकदृष्ट्या मी ठीक आहे, हे एक्सेप्टच करत नाहीत लोक.
नाही करत. बरोबर.
तर मानसिक आरोग्य हे शारीरिक आरोग्या इतकंच महत्वाचं का आहे?
बरोबर. सो जसं मी म्हटलं ना की हे mind and body is interconnected आणि it is truly sed तुम्ही जे म्हटलात की अ, नाही, कोणाला असं वाटतच नाही की खरोखर मानसिक आरोग्य पण ही एक वेगळी गोष्ट आहे आणि मेंटल हेल्थकडे मला लक्ष द्यायचं आहे.
हं, हं, हं. हं, हं.
पण तोच वेलनेसचा खरा पैलू आहे.
हं, हं. हां.
कारण की जसं आपण म्हणतो बघा की अ, आपण अ, वेगवेगळे हेल्थ टेस्ट करतो आणि अ, वर्षभरातनं डॉक्टरकडे जायला पाहिजे, इन्शुरन्सेस असतात, ते सगळं करतो, कामाच्या ठिकाणी आपले तपासण्या होतात.
हं. हं.
पण मला हे सांगा की कधी अ, आपण जातोय का की डॉक्टर जरा माझं मानसिक आरोग्य चेक करा, माझी मेंटल हेल्थ, माझा ब्रेन कसा चाललाय, बरोबर चाललाय की नाही? <laughs> असं कोणी येत नाही.
नाही, नाही.
पण ते इ- आजच्या काळामध्ये खरंच गरजेचं आहे. कारण काय होतंय ना, तुम्ही तुम्ही जस्ट एक थोडा विचार करा की आपलं ब्रेन आता काय होतंय, ऑटो पायलट मोडवरती चाललेलं आहे.
हो.
हां, त्याच गोष्टी सकाळी आपण करणार, तसंच उठणार, तिथेच ज्या रोजच्या गोष्टी आहेत त्या करणार, त्याच रूटनी जाणार, तिथेच जाणार, जे ठरलेलं आहे ते करणार. सो त्याला वेगळी स्पेसच नाही आणि ऑटो पायलट मोडमध्ये हे फक्त चाललेलं आहे, which is not actually wellness. आणि मग काय होतं ना की आपण एक ॲव्हरेज लाईफ जगतोय, मग आपण त्याच्या बियॉन्ड जाय जाऊ शकत नाही. जर आपल्याला अबव ॲव्हरेज जायचं आहे, आपल्याला आपली लाईफ उंचवायची आहे आणि something called as conscious living, not just you know auto pilot mode.
हं, हं.
So हे जर हवं असेल ना, तर डेफिनेटली आपल्याला आपलं मानसिक आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे.